मंडळी, आपण सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात सगळ्यात आधी कोणाला दुखावतो माहिती आहे? स्वतःला. हो, हे खरं आहे. आपण नाही म्हणायला घाबरतो, कारण आपल्याला भीती वाटते कोणी रागवेल, कोणी वाईट बोलेल किंवा कोणाचं तरी मन दुखावेल. पण या सगळ्यात आपलं मन, आपला वेळ, आपली शांतता मात्र हरवते. कधी लक्ष दिलंय का, जेव्हा आपण खूप थकतो, दमलेलो असतो, मनात 100 विचार चालू असतात, तेव्हा अचानक कोणीतरी काही मागतं किंवा काम सांगतं, तेव्हा आपण लगेच हो बोलतो. मी करते किंवा करतो असं म्हणून मोकळं होतो. आणि मग रात्री शांत बसल्यावर मनात विचार येतो, मी नाही का नाही म्हटलं? तो अपराधीपणा, तो राग आपल्याला खायला उठतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कितीही प्रयत्न करा, सगळ्यांना खुश ठेवणं कधीच शक्य नाही. कारण लोकांचं समाधान तुमच्या हातात नाही, ते त्यांच्या अपेक्षांमध्ये लपलेलं असतं आणि त्या अपेक्षा कधीच संपत नाहीत. कधी कधी नाही म्हणणं म्हणजे स्वार्थी होणं नाही, तर ते म्हणजे स्वतःचा सन्मान राखणं, आपल्या मनाचं ऐकणं आहे. हो म्हणणं सोपं आहे, पण नाही म्हणणं ही एक कला आहे आणि ती प्रत्येकाला शिकायलाच हवी. कारण जेव्हा तुम्ही नाही म्हणतात तेव्हा तुम्ही कोणालाच नाकारत नाहीत, तर तुम्ही फक्त स्वतःला निवडतात. शेवटी एवढंच म्हणेन, लोकांचं मत बदलतं, पण तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःला खुश ठेवा. त्यामुळे नाही म्हणायला शिकायलाच हवं, कारण प्रत्येक नाही मागे एक हो दडलेलं असतं. शांततेसाठी, स्वतःसाठी आणि त्या आयुष्यासाठी जिथे तुम्ही खरंच आनंदी आहात.